मासे वेगवेगळ्या आढळून आले आणि नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली असला आपल्याला कळालं की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंदी घातलेला मांगोर मासा यांची वाहतूक केली जाते याच्यानंतर आपण सदर ट्रक चालक आ, याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आपण जो ट्रक ताब्यात घेतला त्याच्या जवळपास चार पॉईंट सहा टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत चार लाख साठ हजार रुपये असे मांगूर मासा जप्त केलेला आहे आणि ही वाहतूक भिगवण येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला असे त्याच्यामुळे माहिती हा मांगूर मासा नेमका काय असतो आणि का प्रतिबंधित आहे काय माहिती मांगुर मासा खरं पाहायला गेलं तर इन्व्हेजिव्ह स्पेसिस म्हणतो आपण थोडकं सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं तर गौतममध्ये काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ला। ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही त्याप्रमाणे मांगुर माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगुर माशाचे प्रमाण एखाद्या ठिकाणी वाढले तर त्याच्यानंतर तिथे कोणत्याही दुसरी माशाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी अपाय देखील मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा बा बाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे त्या माशाची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते उद्देश समोर आले जात कशासाठी हा जो मांगुर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि त्या खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदर समासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला देखील धोकादायक असतो त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेली आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे या माशाची लागवड करत होते जे त्यांचे शेतकऱ्यांचे वगैरे मालक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करतो किती लोकांना ताब्यात घेतल्याशिवाय सध्या आपण दोघांना ताब्यात घेतलेलं आहे आणि जे बाकीचे आरोपी आहेत त्यांचे देखील आपण शोधविण्यासाठी पत्के रवाना केलेले आहेत आता काय करणार या मासा हा मासा जो आहे तो आपण नष्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये दे त्याला जमिनी काढलेली